सन्माननीय खासदार धैर्यशील माने साहेब आपणास विनंती की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा अजून पाथर्डीकरांचा आवाज वाटेना.
जय. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
पाथर्डीच्या या मातीमध्ये आज सुजय विखेच्या प्रचाराची नाही, मी मुद्दामून सांगेन, मगापासून तुमच्यामध्ये असला उत्साह बघतोय. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं सुजयच्या विजयाची आज या ठिकाणी होते आणि ते पाहण्यासाठी, ते ऐकण्यासाठी मी कोल्हापूरच्या आई अंबाबाईचं दर्शन घेऊन तुमचं दर्शन घेण्यासाठी इथं आलोय. अनेक वर्ष तुम्ही कोल्हापूरला येत आहे. आम्ही जे सुजलाम सुफलाम जीवन जगतोय, ज्या नदी काठी राहतोय, त्या राजर्षी शाहू महाराजांनी पाण्याचं धरण बांधलं, पण आमचे जे मळे आमच्या घरावर या ठिकाणी कौल आली, आज जी या ठिकाणी तीन तीन मजली इमारती उभा राहिली आहे, त्याच्यासाठी कष्ट कुणाचे असतील तर ते ह्या पाथर्डीतील आम जनतेचे आहेत. तुम्ही केलेल्या कष्टावर, तुम्ही केलेल्या योगदानावर कोल्हापूर जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, पश्चिम महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम झालाय. हा जाणीव असणारा एक कार्यकर्ता तुमचं दर्शन घेण्यासाठी आणि भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलाय. आज या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ज्या आपल्या तालुक्याच्या लाडक्या आमदार आदरणीय मोनिकाताई, उपस्थित असणारे कर्डिले साहेब, आमच्या मार्गदर्शिकाने माझ्या काकी आदरणीय शालिनीताई, सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे पाथर्डी तालुक्यातील मंडळी, तरुण मित्र, ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, माझं परवाच इलेक्शन मतदान झालंय आणि मी झाल्या झाल्या तुमच्या भेटीला आलो. म्हटलं आपला मित्र उभारलाय, मित्राच्या जोडीला आपण दिला पाहिजे, साथ दिली पाहिजे. अडचणीत असणाऱ्या मित्रा जो मधी असतो, ज्यावेळी एखादा पक्ष, एखादा माणूस तुमच्यावर विश्वास टाकतो, मुद्दामून या ठिकाणी सांगतो, अजित दादांनी दिलेल्या विश्वासाला विश्वासघात करणारा माणूस आज माझ्या मित्रासमोर गद्दारीची भाषा बोलतोय. मी मुद्दामून ठिकाणी सांगेन, आज सामान्य माणसाच्या अपेक्षा आणि आकांक्षा कशा भोवती या ठिकाणी असले पाहिजेत. ही इलेक्शन नेहमी या ठिकाणी कशासाठीची आहे? ही इलेक्शन आपण का लढतोय याच्या बाबतीत या ठिकाणी आपल्यामध्ये स्पष्टता असावी. ही इलेक्शन गावगाड्यातली ग्रामपंचायतीची, जिल्हा परिषदेची इलेक्शन नाही. ही इलेक्शन देशाला घडवणार. त्या देशाच्या संसदेमध्ये एक सामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य कुटुंबात पाल्या पारोळ्यामध्ये जन्माला आलेला गोपीनाथ मुंडेंसारखा नेता या एका झोपडीमधनं तयार झालेलं नेतृत्व ज्यावेळी संसदेमध्ये जातं आणि आपल्या बांधवांचा आवाज देशाच्या संसदेमध्ये बुलंद करतं, त्या संसदेमध्ये जाण्याची साठीची ही इलेक्शन आहे.
मुंडे साहेब बोलायला राहिले, सभागृह बंद असायचं, मोठमोठे थांबायचे, पंतप्रधान थांबायला ऐकायचे. काय बोलतोय माणूस या बाबतीत महाराष्ट्र स्तब्ध व्हायचा. आणि गोपीनाथ मुंडेंचा आवाज महाराष्ट्रातल्या कुठल्या माणसाला जमणार नाही, इतकं ताकद वादळी आपल्या ताकदीनं सर्वसामान्य माणसं. गोपीनाथ मुंडे साहेब भाषण की महाराष्ट्र मंत्र होऊन जायचा. आपण त्या काळातली जुगलबंदी पाहिली. विलास देशमुख बोलायचे, इकडे गोपीनाथरावजी मुंडे साहेब बोलायचे. ती भाषणं अजून सुद्धा युट्यूबवर गाजतात. किती विद्वत्तेनं गाजलेली, किती एका विषयावर मुद्देसूद बोलणार, एखादा शब्द वापरून वापरून वापरणारी, सामान्यांना बोलत असताना आपल्या समाजाला न्याय मिळत असताना बहुजन समाजाचं इंजिनिअरिंग कसं असावं या ठिकाणी करणारी. मी ज्या जिल्ह्यात येतोय तो छत्रपती शाहू महाराजांचा जिल्हा आहे, पण मी मुद्दामून सांगेन, आदरणीय काकीसाहेब, आदरणीय कर्डिले साहेब, पहिल्यांदा उदयनराजे पती या ठिकाणी निवडणुकीला हारले होते. छत्रपतींच्या वारसाला न्याय देण्यासाठी म्हणून कोण पुढे आला असेल तर ते गोपीनाथराव मुंडे. त्या ठिकाणी त्यांनी उदयनराजेंना प्रवाहात आणण्यासाठी या ठिकाणी दंड थोपटले. छत्रपतींचा नुसता मावळा म्हणून उपयोगाचं नसतं, छत्रपतींच्या गादीसाठी प्राणाची आहुती देणारे जसे मावळे होते त्या पद्धतीनं गोपीनाथराव मुंडे साहेबांनी. मी परवाच परदेशामध्ये एका कार्यक्रमासाठी गेलो होतो. मला ही आवर्जून आठवण तुम्हाला सांगितली पाहिजे. काय होते गोपीनाथ मुंडे साहेब, त्याची झलक मला या ठिकाणी पाहायला मिळाली. विमानामध्ये मोनिकाताई आम्ही बसलो होतो. आता जसं वातावरणामध्ये बदल झालाय, टर्ब्युलन्स वातावरणामध्ये ढगाळ वातावरण झालं की विमान जरा लुडबुडायला चालू होतं, वरनं खाली येतंय का खाली नेतंय काही कळत नाही. परिस्थितीमध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या पायलटनं अतिशय प्रतिकूल परिस्थिती.